माझी एक सवय आहे, टू do list बनवायची आणि त्यानुसार एक एक कामं पूर्ण करायची. तुमच्याही अशा काही सवयी नक्कीच असतील. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. दुसऱ्या दिवशी काय करायचं याची लिस्ट आदल्या दिवशीच करायची. यामुळे कामं लक्षात राहतात आणि ती पूर्ण केल्यावर समाधानही मिळतं. विकेंडला तर आमच्याकडे कामांची मोठी यादी असते. पहिलं काम होतं मुंबईच्या कॅमेरा गल्लीमध्ये. कॅमेरा आणि ॲक्सेसरीजसाठी हे ठिकाण एकदम मस्त आहे. काही गोष्टी दिल्या तर काही नवीन विकत घेतल्या. यापुढची कामं डोंबिवलीत होती. मित्राकडून आंबे घेतले आणि प्रदर्शन बघायला गेलो. माझा भांडूपचा मित्र सचिनला भेटलो, जो अशा प्रदर्शनांमध्ये स्टॉल लावतो. त्याच्याकडून कपड्यांची खरेदी केली. या प्रदर्शनात मस्त ऑप्शन होते, पण तेवढा वेळ नव्हता. शनिवारचा दिवस कसा संपला तेच समजलं नाही. रविवारी दिवस जरा लवकरच सुरू केला. आज पुन्हा बऱ्याच ठिकाणी जायचं होतं. अमोलने मला मैत्रिणीकडे सोडलं आणि गाडीची सर्व्हिसिंग करायला गेला. लांब प्रवासासाठी गाडी परफेक्ट असणं गरजेचं आहे. परत येताना मला पिक केलं आणि आम्ही पनवेलला गेलो. पनवेलला जाण्याचं खास कारण म्हणजे आमचा मित्र श्रीला भेटणं होतं. श्रीचं काही दिवसांपूर्वीच हार्टचं मोठं ऑपरेशन झालं. प्रतीक्षाने मोठ्या धीराने श्रीला कठीण काळात साथ दिली आणि ऑपरेशन व्यवस्थित पार पडलं. आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या. निघताना पाटीलजीने माझ्यासाठी आणलेलं गिफ्ट मला दिलं. जाता जाता सिंधुदुर्गच्या पनवेलमधल्या नवीन शॉपला भेट दिली आणि थोडी खरेदी केली. दोन दिवसात ठरल्याप्रमाणे सगळी कामं झाली. आता यादीतल्या कामांना टिक करायचं. तुमच्याही अशा काही चांगल्या सवयी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.